तर वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. मंत्री हसन मुश्रीफ यांना मोठा दिलासा मिळालाय. संताजी घोरपडे कारखाना प्रकरणामधनं त्यांना अटकेपासून संरक्षण मिळालंय. शेअर्स देण्याचं आश्वासन देऊन फसवणूक केल्याचा आरोप त्यांच्यावरती होता. ईडीनं सुद्धा गुन्हा दाखल केलेला होता, तो रद्द करण्यासाठी आता याचिका दाखल करण्यात आलेली आहे. एक मोठा दिलासा मिळालेला आहे, अटकेपासून संरक्षण मिळालेलं आहे मंत्री हसन मुश्रीफ यांना. अधिक माहिती घेऊयात, विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, मंत्री हसन मुश्रीफ यांना सगळ्यात मोठा दिलासा म्हणावा लागेल. खरं तर आज सकाळी प्रतिक्रिया देताना त्यांनी याबाबत माहिती देखील दिली. खरं तर या प्रकरणामध्ये पाहायचं झालं तर दोन हजार बारा साली मंत्री हसन मुश्रीफ यांनी कारखान्यात कारखाना उभारणीसाठी, हा जो कारखाना आहे संताजी घोरपडे, या कारखाना उभारणीसाठी काही भागभांडवल गोळा करण्याचं जे संपूर्ण प्रकरण आहे त्याच प्रकरणामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक झाली अशी एक तक्रार जी आहे ती एका व्यक्तीने केलेली होती. विवेक कुलकर्णी असं या व्यक्तीचं नाव आहे. आणखी काही शेतकऱ्यांनी ही तक्रार जी आहे ती मुरगुड पोलिसात दिलेली होती आणि या प्रकरणानंतर मंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर ईडीची कुठेतरी धाड आहे ती पडल्याचं पाहायला मिळालेलं होतं. हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते राज्यभरात चर्चेत होतं. मात्र सध्या पाहायचं झालं तर मंत्री हसन मुश्रीफ यांना सगळ्यात मोठा दिलासा जो आहे तो उच्च न्यायालयाने दिलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर पाहायचं झालं तर मंत्री हसन मुश्रीफ यांनी हा ईडी हा जो गुन्हा आहे तो गुन्हा रद्द करण्यासाठी एक याचिका दाखल केल्याचं सांगण्यात आलेलं होतं आणि उच्च न्यायालयाने यावरच एक निर्णय जो आहे तो दिलेला आहे. कागल न्याय कागलमध्ये न्यायालयामध्ये जो सी समरी रिपोर्ट दिला त्याच्या आधारेच हा निर्णय जो आहे तो दिल्याचं या संपूर्ण प्रकरणामध्ये पाहायला मिळत आहे. उच्च न्यायालयाने ज्या संपूर्ण प्रकरणामध्ये पाहायचं झालं तर या चाळीस कोटींचा हा आर्थिक अपराधाचं हे जे प्रकरण आहे त्याच प्रकरणामध्ये हा निर्णय जो आहे तो दिलेला आहे. आणि या सगळ्या प्रकरणानंतर मुश्रीफांना सगळ्यात मोठा दिलासा म्हणावा लागेल, कारण घोरपडे कारखान कारखान्यामधल्या शेतकऱ्यांनी आणि असेल किंवा आणखी काही व्यक्तींनी याबाबत तक्रारी केल्या होत्या आणि तक्रारीनंतर संपूर्ण जिल्ह्याभरामधून याबाबत आरोप प्रत्यारोप केले जात होते. आज सकाळीच मुश्रीफ यांनी सुद्धा याबाबत प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. त्यामुळे हा सगळ्या प्रकरणामध्ये पाहायचं झालं तर या संपूर्ण मुश्रीफांना जी याचिका जी आहे ती याची ही जी याचिका केली ती गुन्हा रद्द व्हावा यासाठीची जी उच्च न्यायालयाने याच्यावर निर्णय दिलेला आहे, या सगळ्या याचिकेमध्ये नेमकं काय म्हणलंय याबाबतच्या आपल्याकडे अधिकृत अद्याप पत्र आलेलं नाही. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये पाहायचं झालं तर मुश्रीफांना सगळ्यात मोठा दिलासा म्हणावा लागेल, कारण सत्ता स्थापनेनंतरचा हा सगळ्यात मोठा दिलासा जो आहे तो मुश्रीफांना मिळाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर या संपूर्ण प्रकरणावरती स्वतः मंत्री हसन मुश्रीफ यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात ते काय म्हणतायत.
क्लोजिंग रिपोर्ट देखील आता सादर केला, काय सांगाल?
परमेश्वर महान आहे. त्यानंतर गोरगरिबांचा आशीर्वाद मला वाटते त्याच्यामुळे हे सगळं झालेलं आहे. मी या सर्व परमेश्वराचे आभार मानेन. छत्रपती राजे शाहू महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आणि वारी चालू असताना हा दिलासा मला मिळाला. असं म्हणतात की आंधळ्याच्या गायीत देव राखतो, त्यामुळे माझ्या गायीत सुद्धा परमेश्वर राखत असावा.